ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण भुऱ्याबुवांची आणि चंचल भारतीची कथा ऐकूया. द्वारकेला भुऱ्याबुवा नावाचे एक योगी पुरुष होते. त्यांच्या अंगावर मोठे मोठे पांढरे केस असल्यामुळे लोक त्यांना भुऱ्याबुवा म्हणत. ते हटयोगी सत्पुरुष असून मनोनिग्रह करून परब्रह्माची प्राप्ती करून घेण्यासाठी प्रयत्न करीत होते. आल्या गेल्याचा सत्कार करून मधुर भाषणाने ते सर्वाभूती परमेश्वराची सेवा करत असत. श्री दीनानाथ दत्तात्रय कधी भेटतील, त्यांच्या दर्शनाशिवाय मला कृतकृत्यता येणार नाही, अशा विचारात ते प्रभूंची वाट पाहत होते. तर एक दिवस त्यांच्या अंतश्चक्षुपुढे परमहंस रूपाने श्री गुरु प्रकट झाले. त्यांना पाहून भुऱ्याबुवांना आनंद झाला. अंगावर रोमांच उठले, अष्टभाव जागृत झाले, आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी डोळे उघडले तर समोर तीच परमहंस परब्रह्माची मूर्ती पाहून भुऱ्याबुवा खडबडून उठले आणि त्यांनी स्वामींचे चरण धरले. तेव्हा स्वामींनी प्रेमाने भुऱ्याबुवांना ब्रह्मज्ञानाचा उपदेश देऊन आत्मानुभूती दिली. भुऱ्याबुवांना तात्काळ अखंड समाधी लागली. देहभान विसरले, ब्रह्मानंदी निमग्न झाले आणि जीवनमुक्त झाले. बुवा जेव्हा समाधीतून जागे झाले तेव्हा त्यांनी मोठा उत्सव केला. स्वामींची पूजा आरती केली. त्या समारंभात एक जन्मांध होता. त्याने स्वामींना त्यांचे रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केली. तर स्वामींनी त्याला हळूहळू डोळे उघडायला सांगितले. त्याने श्रीगुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून डोळे उघडले तर त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली. त्याच गर्दीत रावजी वैद्य नावाचे गृहस्थ होते. स्वामींच्या अंतरंग शिष्यात वामनबुवा वैद्य नावाचे एक शिष्य होते. त्यांचे हे वडील. त्यांना स्वामी म्हणाले, मी यापूर्वी तुला दोनदा भेटलो आहे, एकदा काशीला आणि एकदा ब्रह्मावर्तावर विश्वनाथ ब्राह्मणाच्या घरी. स्वामींनी त्यावेळच्या खुणा सांगितल्या. त्या ऐकून रावजींनी क्षमा मागितली आणि प्रभूंची स्तुती केली. अशा प्रकारे द्वारकेत भुऱ्याबुवाच्या सान्निध्यातल्या साधुसंतांवर कृपा करून प्रभू तेथून अंतर्धान पावले. एकदा प्रभू गिरनार पर्वतावर गोमुख तीर्थावर प्रगट झाले आणि हनुमानधारी स्थानावर भक्तांच्या आग्रहाखातर दोन रात्र राहिले. त्या भक्तांमध्ये एक जन्मतः पंगू होता. त्याने प्रभूंना पाहिले तेव्हा त्यांना नमन करण्यासाठी तो उतावीळ झाला, पण हलवेना. तेव्हा हात जोडून त्याने धावा केला आणि दर्शनाची इच्छा व्यक्त केली. तेव्हा प्रभू म्हणाले, मागे पुढे न पाहता डोळे झाकून तू इकडे ये. तिथे काही साधू संत आणि यात्रेकरू बसले होते. ते म्हणाले, काय मूर्खपणा आहे हा, या जोगड्याचे हा का ऐकतोय? पण तो पंगू त्यांची आज्ञा शिरसावंद्य मानून देह जावो अथवा राहो ह्या निश्चयाने डोळे झाकून प्रभूंकडे निघाला. आणि काय आश्चर्य, पायी चालत प्रभूंजवळ येऊन त्यांच्या पायी लागला. त्याने अनेक प्रकारे प्रभूंची स्तुती केली. त्याचे नाव चंचल भारती असे होते. तो श्रीगुरूंबरोबर निघाला. तसेच इतरही अनेक शिष्य प्रभूंबरोबर गिरनारवर चालले. शेषनारायण पाहून मग अंबेच्या दर्शनाला गेले. तर अंबामाता हास्यवदनाने म्हणाली, प्रभू, आपले स्थान सोडून इतके दिवस कुठे गेला होता? खूप दिवसांनी सगुण ब्रह्माचे दर्शन झाले. तेव्हा समर्थ म्हणाले, भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी आम्ही तीर्थक्षेत्रे फिरत असतो. तिथून गोरक्षनाथांना भेटून कमंडलू तीर्थावर गेले. तिथे काही साधू चर्चा करत होते. कलियुगात दत्तात्रेयांचे दर्शन होणे कसे अवघड आहे हे ते आपापसात बोलत होते. तर चंचल भारती मोठ्याने ओरडून सगळ्यांना सांगू लागला की सर्व संकल्प विकल्प सोडून श्री गुरूंना शरण जा, तेच दत्तात्रेय आहेत. तेव्हा सगळे साधू संत खडबडून जागे झाले आणि प्रभूंना शरण आले. तर प्रभूंनी त्यांना त्रिमूर्ती सगुण रूपात दर्शन दिले. सर्वांनी त्यांची षोडशोपचारे पूजा करून साष्टांग दंडवत घातले. देवांनी विमानातून पुष्पवृष्टी केली. कमंडलू तीर्थावर जमलेले साधू संत भक्त धन्य झाले. त्यानंतर चंचल भारतीच्या मुखातून त्या सर्वांना ब्रह्मज्ञान सांगून सर्वांना मंगल आशीर्वाद देऊन स्वामी तिथून अंतर्धान पावले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.